डोनाल्ड ट्रम्प यांची टॅरिफची घोषणा आणि भारतीय शेअर मार्केटमध्ये याची घसरण, नेमकं काय दोघांचा संबंध आहे की इथे डोनाल्ड ट्रम्प आपली घोषणा करतात की टॅरिफची योजना त्यांची वाढवून आहेत आणि दुसरीकडे भारतातला शेअर मार्केट कोसळतो. तर जाणून घेऊ आपण की या दोघांचा संबंध काय आहे. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला नवनवीन प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण या व्हिडिओला सुरुवात करू. डोनाल्ड ट्रम्प यांचे सरकार आणि त्या सरकारची एक योजना, त्यांची टॅरिफची योजना ही वाढवण्यात आली आहे. पण या टॅरिफच्या योजनेचा बाकीच्या जगभरातील देशांना फायदा झाला आहे की तोटा झाला आहे? तर यामध्ये आपल्याला जी आर्थिक मंदी ती चाळीस टक्क्यावरून साठ टक्के पोहोचली आहे असे लोक बोलत आहे, तर याचा परिणाम खरंच झाला आहे? तर नेमकं आपण जाणून घेऊ. पण सुरुवातीला आपण जाणून घेऊ की नेमकं टॅरिफ म्हणजे आहे तरी काय, की त्याचा अर्थ काय, त्याचा फायदे काय काय असतात, तर या सर्वांची आपण पूर्ण माहिती घेऊ. टॅरिफ म्हणजे एखाद्या देशानं आयात केलेला जो माल असतो त्या मालावर एक कर लावला असतो आणि या कराचा त्या देशाला खूप खूप फायदा होत असतो. आता या टॅरिफचा त्या देशाला होणारे फायदे काय काय असतात, तर याची नेमके मी तीन फायदे येथे सांगतो. पहिली की येथे तुम्हाला स्पर्धात्मकता वाढवता येते. दुसरी गोष्ट की येथे महसूल वाढवण्यात याची मदत होते आणि तिसरी की देशाचे संरक्षण वाढवण्यासाठी याची मदत होते. आता टॅरिफविषयी आपण आणखी जाणून घेऊ. मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा चीनकडून आपण एक कपड्यांची आयात केली आहे, तर त्या कपड्याच्या आयातीवर आपण त्या चीनला एक कर भरायला सांगतो आणि चीन त्या कपड्यांसाठी कर भरतो. परंतु याचा नेमका फायदा कोणाला आणि तोटा कोणाला? जर टॅरिफ वीस टक्के असेल तर आणि तो वाढवून पंचवीस टक्के केला तर चीनला तोटा आहे. तसेच जो ग्राहक तो कपडे घेतो त्या ग्राहकांना त्याचा कर पण भरावा लागतो. म्हणजे यार नुकसान त्या चीनचं पण झालं प्लस त्या ग्राहकांचं पण झालं. आणि ज्या देशानं तो कर लावला आहे फक्त त्या देशाच्या सरकारला याचा फायदा होतो. आणि याचाच विचार करून डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने जगभरातील विविध देशावर टॅरिफचा कर लावला आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता की विविध देशांना जो टॅरिफ होता तो वाढवलेला आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आणि याचाच परिणाम की जे पी मॉर्गन सारख्या मोठ्या कंपनीने येथे बोलले आहे की आता ही जग एक आर्थिक मंदीकडे चालू आहे, कारण त्यांनी एक दावा केला आहे की ही आर्थिक मंदी चाळीस टक्क्याहून साठ टक्के पोहोचेल असे त्यांना वाटते. परंतु तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं? तुम्हाला वाटतं की आर्थिक मंदी खरंच पुन्हा तयार होईल आणि खरंच आपण साठ टक्के आर्थिक मंदीशी झुंज करू?
तर आपण चला पाहूया की विविध देशांना याचा फायदा होतो की तोटा होतो. तर सुरुवात आपण भारतापासून करू. भारतामध्ये जर हे टॅरिफ वाढवलेलं असेल तर याचा परिणाम आपल्या I T कंपन्यांना होईल. या म्हणजे याचे दुष्परिणाम I T कंपन्यावर होतील. तसेच ज्या ज्या मोठ्या कंपन्या हिंदाल्को, वेदांता या कंपन्यांचे तर शेअर मार्केटमध्ये तेरा ते साडेतेरा टक्के शेअर्स पडलेले आहे. तसेच अपोलो टायर्स यांचे पण शेअर्स पडलेले आहे. परंतु याचा परिणाम टेक्स्टाईल इंडस्ट्रीला चांगला झाला आहे. टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये टॅरिफ वाढवल्यामुळे त्यांच्यावर खूप मोठा फायदा झाला आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे, जर टॅरिफची योजना जर अमेरिकेने वाढवले तर त्याचा भारतावर एक फायदा होईल की तोटा? कारण जर अमेरिकेमध्ये जर लोक इतर देशातील लोक इतर देशातील लोक व्यवहार करण्यास किंवा व्यापार करण्यास जर तिकडे जाणार नसतील तर त्यामध्ये एक फायदा असा आहे की ते लोक भारताकडे पाहते आणि भारतामध्ये नवीन नवीन कंपन्यांसाठी प्रोत्साहन करते, एक नवीन नवीन गुंतवणूक करण्यासाठी विचार करते. तर तुम्हाला काय वाटतं, याचा परिणाम भारताला चांगला होईल की वाईट होईल? मी तुमच्या कमेंटची अपेक्षा ठेवतो. तर आपण भेटू पुन्हा एक नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये काहीतरी आपण नवीन शिकायला मिळेल.